मित्रांनो, खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका छोट्या गावात सागर नावाचा बावीस वर्षांचा मुलगा आपली आई सुनीता आणि सोळा वर्षांची लहान बहीण प्राजक्तासोबत राहत होता. त्यांचं घर माती आणि खापरांचे कौलं लावून बनवलं होतं. भिंतींमध्ये मोठमोठ्या भेगा होत्या. पावसाळ्यात छताकडून पाणी टपटप गळायचं आणि जमिनीवर फाटकी चटई पसरलेली असायची. गावाच्या वस्तीपासून थोडं लांब त्यांचं घर होतं. तिथं शांतता होती, पण जगण्याच्या अडचणी दर सकाळी सूर्य उगवल्यावर आधी जाग्या व्हायच्या. सागरच्या वडिलांचं निधन तेव्हा झालं होतं जेव्हा सागर फक्त पंधरा वर्षांचा होता. मरण्याआधी वडिलांनी त्याचा हात हातात घेत म्हणाले होते, बेटा, आता प्राजक्ताची जबाबदारी तुझी आहे. माझे डोळे मिटल्यानंतर तूच हिचा बापही आहेस आणि भाऊही. ही वाक्य सागरच्या मनात खिळ्यासारखी रुतून बसली होती. प्रत्येक रात्री तो दमून झोपायचा प्रयत्न करत असे, पण वडिलांचा तो आवाज कानात घुमू लागायचा. सागरने गावातील सरकारी शाळेतून बारावीपर्यंत शिक्षण घेतलं होतं. अभ्यासात साधारण होता, पण समजदार होता. त्याला नेहमी वाटायचं की त्याने आयुष्यात काहीतरी मोठं करायला हवं. पण परिस्थिती त्याच्या पायांना जणू बेड्या घालत होती. त्याची आई आणि बहीण शेतात मजुरी करायच्या. कधी कोणाच्या शेतात गवत कापायचं, कधी धान वेचायचं. सागर स्वतः गावातील एका श्रीमंत जमीनदाराकडे लखनराव यांच्या वाड्यात काम करत होता. कधी शेण फेकायचा, कधी बैलांना चारा द्यायचा, कधी हवेलीची सफाई करायची. याच्या बदल्यात त्याला रोज फक्त शंभर ते दोनशे रुपये मिळायचे. हे पैसे तिघांच्या अन्न, कपडे आणि अगदी गरजेपुरतेही पुरेसे नव्हते. सागर अनेकदा शांतपणे आई आणि प्राजक्ताला शेतातून थकून भागून येताना पाहायचा. उन्हाने काळवंडलेली त्वचा, फाटलेले कपडे, थकव्याने वाकलेली पाठ आणि त्याचं मन हळहळून जायचं. तो स्वतःशीच म्हणायचा, किती दिवस आई आणि प्राजक्ताला असं खपताना पाहणार? किती दिवस असंच आयुष्य जगायचं आपण तिघांनी? रात्री सागर घराबाहेर निंबाच्या झाडाखाली बसायचा. आकाशात चमकणारे तारे त्याला त्याच्या स्वप्नांची आठवण करून द्यायचे. पण जसा तो घराच्या तडकलेल्या भिंतींकडे पाहायचा किंवा आई सुनीताचा खोकल्याचा आवाज ऐकायचा, तशी सगळी स्वप्न धूसर व्हायची. प्राजक्ता आता मोठी होत होती. अजून दोन तीन वर्षातच तिच्या लग्नाचंही बोलणं निघणार होतं. पण सागरला माहीत होते, आपल्याजवळ ना जमीन, ना पैसा, ना पक्की कमाई आणि आहे तर फक्त एक मोडतळीस आलेलं घर, आईचं प्रेम आणि बहिणीच्या निरागस डोळ्यांचा आश्रय. तो स्वतःलाच विचारायचा, बहिणीचं लग्न कसं करणार? पैसे कुठून आणू? कर्ज कोण देणार? आणि जर आई मुलगी दोघींचं काम बंद झालं तर आपण खाणार काय?
दिवसा तो काम करायचा आणि रात्री चिंता त्याला झोपू देत नसे. एका रात्री जेव्हा सुनीता पोळ्या बनवत होती आणि प्राजक्ता माठातून पाणी काढत होती, तेव्हा सागर शांतपणे म्हणाला, आई, आता नाही होत. मी या गावात नाही राहू शकत. सुनीता दचकली. काय म्हणतोस रे सागर? तो हळू आवाजात म्हणाला, आई, मी शहरात जाणार आहे. बहिणीचं लग्न करायचंय, घर बांधायचंय आणि हे सगळे इथे राहून होणार नाही.
त्याच्या डोळ्यांत पाणी तरळलं, पण आवाजात निश्चय होता. सुनीताने काही क्षण त्याच्या डोळ्यांत बघितलं आणि मग म्हणाली, बाळा, तू जे योग्य समजशील ते कर, पण काळजी घे आणि दर आठवड्याला तरी तुझी खबर दे. दुसऱ्या दिवशी सकाळी सागरने एका पिशवीत सामान भरलं. आईने पोळ्या आणि थोडा गूळ बांधून दिला. प्राजक्तानं शांतपणे निरोप दिला. तिच्या डोळ्यांत चिंता दाटून आली होती. बस आली तेव्हा सागर खिडकीजवळ बसला. बस गावाच्या सरहद्दीतून बाहेर जात होती तेव्हा त्यांनी मागे वळून पाहिलं. मातीचं घर, आईची हलणारी सावली आणि एक स्वप्न जे तिथंच कुठंतरी खाली पडलं होतं. सागरच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. आता परतणार तर काहीतरी बनूनच, तो मनात म्हणाला. शहरात पोहोचताच त्याला पहिल्यांदाच खरी झुंज दिसली. गावात प्रत्येक चेहरा ओळखीचा होता, पण शहराच्या गर्दीत कुणी कुणाला ओळखतही नव्हतं. सागरने विचार केला होता, मी बारावी पास आहे, नक्की काहीतरी नोकरी मिळेल. पण जेव्हा तो कंपन्यांमध्ये, दुकानांमध्ये, कामाच्या ठिकाणी गेला, तेव्हा सगळीकडे एकच उत्तर, बारावी तर आजकाल प्रत्येकजण पास असतो. डिग्री आहे का? काही कौशल्य? सागरकडे ना डिग्री होती ना कोणतं खास कौशल्य. पहिल्या दिवशी संपूर्ण शहर पायपीट करूनही त्याला कुठेही काम मिळालं नाही. रात्री बसस्टँडजवळच्या फुटपाथवर झोपला. आईने दिलेल्या पोळ्या आणि गूळ खाऊनच त्याची रात्र गेली. पुढच्या दिवशी पुन्हा तीच झुंज. कोणतंही काम नाही, कोणतीही आशा नाही. तिसऱ्या दिवशी जेव्हा सागरच्या खिशात फक्त वीस रुपये शिल्लक होते, तेव्हा त्याला एका गोदामाच्या बाहेर मजुरांची गर्दी दिसली. तो जवळ गेला आणि विचारलं, इथे काय काम करावे लागते? तिथे उभ्या एका व्यक्तीने सांगितलं, गहूच्या बोळ्या ट्रकवरून उतरवायच्या असतात. काम खूप थकावणारं आहे, पण रोज तीनशे रुपये मिळतील. सागरने विचार न करता होकार दिला. संपूर्ण दिवस तो गहूच्या बोऱ्या उचलत राहिला. कंबर दुखत होती, हातांवर फोड पडले होते. पण संध्याकाळी जेव्हा त्याला तीनशे रुपये हातात आले, तेव्हा पहिल्यांदाच त्याला वाटलं, ह्याच शहरात माझी आशा आहे. सेठ म्हणाला, उद्या पण यायचं असेल तर सकाळी वेळेवर ये. हो सेठजी, येईन, सागरने नम्रतेने उत्तर दिलं. त्या दिवशी त्याने रस्त्याजवळच्या एका दुकानातून तीस रुपयांत दोन समोसे आणि एक चहा घेतला आणि नंतर त्या फुटपाथवरच झोपला. पुढील काही दिवस त्याने गोदामात काम केलं. पैसा थोडा जुळू लागला.
एक वेळचं जेवण खाल्लं, बाकी बचत केली. थोडासा पैसा जमा झाल्यावर त्याने ठरवलं, आता काहीतरी नवीन प्रयत्न करणार.
सागर शहरातील मोठ्या मंड्यांमध्ये जाण्यास लागला. कोणत्याही हॉटेल, दुकान किंवा वाहनावर काम शोधलं, पण स्थायी काम काही मिळालं नाही. अखेर एक दिवस तो भाजी मंडीत पोहोचला. तिथे ट्रकवरून भाजी उतरवली जात होती. सागरने पाहिलं, तिथेही मजुरांना ट्रकवरून भाजी उतारण्याचे काम करून तीनशे रुपये मिळत होते. नंतर काय झालं? पुढच्या दिवसापासून त्याने हेच काम सुरू केलं. सारी मेहनत, सारा घाम, पण काहीतरी शिकतही होता. एक दिवस काम करत असताना त्याच्या काही लक्षात आलं. मंडीतील काही दुकानदार, ज्यांना अडती म्हणतात, ते ट्रकवरून स्वस्त भाजी घेत आणि ती मंडीत जास्त किमतीत विकायचे. आणि कमाल म्हणजे ती भाजी पटकन विकली जात असे. ह्याच मंडीत त्याची भेट झाली रामलाल चाचांसोबत, एक वृद्ध व्यक्तीशी. पण प्रामाणिक भाजीवाले चाचा रामलाल त्याला नेहमी आपल्या जवळ बसवायचे. एका दिवसात सागर म्हणाला, चाचा, माझी परिस्थिती खूप बिकट आहे. समजत नाही काय करावं. एवढं काम करतो तरीही जगणं कठीण आहे. रामलाल चाचांनी हसत विचारलं, बाळा, तुला काय वाटतं, आपण भाजीवाले हे पैसे कसे कमवतो? सागर हळूच म्हणाला, मी पाहिलंय, तुम्ही ट्रकवरून स्वस्त भाजी आणता आणि मंडीत विकता. चाचांनी डोके हलवलं, बरोबर पाहिलंस. तूही हेच कर. थोडं थोडं सामान खरेदी कर आणि मंडीत विक. सागर म्हणाला, माझ्याकडे थोडा बचत केलेला पैसा आहे. चाचा म्हणाले, बरं, चला, आजपासून सुरुवात कर. रामलाल चाचांच्या ह्या शब्दांनी सागरच्या हृदयात आशेची ज्योत पेटवली. त्या रात्री तो फुटपाथवर झोपला नाही. मंडीच्या एका कोठरीजवळ जमिनीवर बसून स्वतःशी वचन दिलं, आता दररोज काहीतरी नवीन शिकेन आणि स्वतःचं काम सुरू करीन. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्याचे पहिले किरण पडण्यापूर्वीच तो मंडीत पोहोचला. रामलाल चाचाही आधीच तिथे होते. तराजू आणि टोकऱ्या तयार होते. चाचा हसत विचारले, तयार आहेस का? हो चाचा, जितकंही बचत केले आहे ते घेऊन आलोय. पाचशे ऐंशी रुपये.
चाचांनी एका ट्रककडे बोट दाखवत सांगितले, "बघ, ह्यात वांग्याच्या गोऱ्या आहेत. तीस किलो वांगी घे, अजून ताजे आहेत. किलोला बारा रुपये मिळतील आणि मंडीत अठरा ते वीस रुपयेमध्ये विकता येईल." सागरने आपले सारे पैसे वांग्यात गुंतवले. रामलाल चाचांनी त्याला थोडी जागा दिली, त्यांच्या ठेल्याच्या बाजूला. तराजू आणि बोऱ्या चाचांनीच दिल्या होत्या. सागरने संकोचाने पहिला ग्राहक बोलावला. "वांगी घ्या ताई, ताजी आहेत, फक्त अठरा रुपये किलो." पहिल्या तासात विशेष ग्राहक आले नाहीत. पण चाचांनी सांगितलं, "धीर धर, आवाज मोठा ठेव, चेहऱ्यावर हास्य ठेवायला विसरू नकोस." हळूहळू ग्राहक आले. कोणी एक किलो घेतलं, कोणी दोन किलो. दुपारपर्यंत तीस किलो वांगी संपले. सागरने पाचशे ऐंशी रुपयात खरेदी केलेला माल विकून जवळपास नऊशे रुपये कमावले. खर्च वजा केल्यावर त्याचा पहिला थेट नफा झाला तीनशे वीस रुपये. त्या रात्री पहिल्यांदाच सागरने एका हॉटेलमध्ये चाळीस रुपयांची थाळी खाल्ली. रोट्या, भात, भाजी आणि गोडही मिळाली. डोळ्यात पाणी आलं. हे सुखद अन्न त्याच्या मेहनतीची कमाई होती. आता तो दररोज मंडीतून ट्रकवरून ताज्या भाज्या आणू लागला. रामलाल चाचांच्या ठेलेजवळच विकायला सुरुवात केली. हळूहळू तो ग्राहक ओळखू लागला. कोणी मोलभाव करतो, कोणी नाही. कोणी रोज येतो, कोणी फक्त पाहून निघून जातो. सागरने एक नियम बनवला. दररोज किमान वीस रुपये बचत करायची आणि प्रत्येक आठवड्याला आईला मनी ड्राफ्ट पाठवायचा. पहिल्या आठवड्यातच त्याने पोस्ट ऑफिसला जाऊन चारशे रुपये घरी पाठवले. त्या दिवशी आईच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले. इतक्यान दिवसांनी पहिल्यांदाच त्यांनी गूळ खरेदी केला आणि प्राजक्ताला दिलं, "बाळा, तुझा पैसा आला आहे." एक दिवस मंडीत टमाट्याची पुरवठा जास्त होती. सागरने पाहिले की भाव खूप कमी झाले आहेत. काही दुकानदार टमाटे फेकत होते. पण रामलाल चाचांनी हळूच सांगितलं, "अशा वेळेस माल घेऊन स्टोअरमध्ये ठेवा. दोन दिवसात भाव वाढतील." सागरने तीनशे रुपयात चाळीस किलो टमाटे खरेदी केले आणि मंडीजवळ एका ठेलेवाल्याच्या गोदामात भाड्याने ठेवले. दोन दिवसांनी तेच टमाटे वीस रुपये किलोने विकले. चाळीस किलो विकून त्याने आठशे रुपये कमावले. थेट नफा पाचशे रुपये. हा त्याचा आत्तापर्यंतचा सर्वात मोठा कमाईचा दिवस होता.
आता मंडीतील लोक त्याला ओळखू लागले होते. कोणी त्याला छोटू सेठ म्हणायचे, तर कोणी इमानदार सागर. सागरने कधीही घरच्या पैशाची कमतरता दाखवली नाही, कधीही खोटा बोलला नाही. एका दिवशी एका ग्राहकाने त्याला शंभर रुपयाची नोट देऊन सांगितले, "बाळा, वीस रुपयांचे आलं दे." सागरने ऐंशी रुपये परत केले. ग्राहक म्हणाला, "बेटा, तू वेगळा आहेस. आजकाल कोणी इतका इमानदार नाही." त्या दिवसापासून तो ग्राहक दर आठवड्याला सागरकडून भाजी घेऊ लागला. तो एका रेस्टॉरंटचा मालक होता. नंतर त्याने सागरला एका हप्त्याचा पुरवठ्याचा छोटा कॉन्ट्रॅक्ट दिला. दर सोमवार शंभर किलो आलं आणि पन्नास किलो कांदा. आता सागरकडे पक्के ग्राहक होते. थंडी सुरू झाली. भाजी वापर थोडा मंद झाला. लोक कमी खरेदी करू लागले. अशातच मंडीतील अनेक छोटे विक्रेते नफ्यात गेले आणि काहींनी काम सोडले. सागर थोडा चिंतित झाला, पण हिंमत हरली नाही. त्याने चाचांना विचारलं, "आता काय करावं?" चाचा म्हणाले, "तू मंडीतून बाहेर ये आणि थेट कॉलनीत ठेले लाव. लोक घराबाहेर भाजी विकत घेतात." सागरने काय केलं? त्याने हजार रुपयात जुना ठेला विकत घेतला आणि प्रत्येक संध्याकाळी कॉलनीत भाजी विकायला सुरुवात केली. लोकांना त्याची ताजी भाजी, स्वच्छ तराजू आणि नम्र वागणूक आवडली. आता त्याची दररोजची विक्री हजार रुपयांहून अधिक होऊ लागली. दर आठवड्यात तो आईला हजार ते पंधराशे रुपये पाठवू लागला. एक दिवस आईची पत्रिका आली. "बाळा, तू जे करतो आहेस त्यात देवाचा हात आहे. तुला पाहून वाटतं, मेहनत करणाऱ्यांची नशीब चांगलं असतं." प्राजक्ता आता सतरा वर्षांची झाली होती. तिने गावातील शाळेत शिक्षण सुरू ठेवले होते. आईने लिहिलं, "एक चांगला संबंध आला आहे, पण अजून आपल्याला घाई नाही." सागरने उत्तर दिलं, "प्राजक्ताचे लग्न तेव्हाच होईल जेव्हा मी तिला सासरी राणीसारखं पाठवू शकेन. अजून वेळ आहे आई." सागरने आता स्वतःसाठी एक छोटंसं नाव ठरवलं. त्याने एक साधा बोर्ड बनवला आणि ठेल्यावर टांगला. त्याचं स्वप्न होतं, एक दिवस माझी स्वतःची दुकान असेल, नंतर गोदामही होईल. आता तो बचतही करू लागला. दर रात्री काम संपल्यावर सागर रामलाल चाचांकडे बसायचा, हिशेब किताब करायचा आणि त्यांच्या अनुभवाच्या गोष्टी ऐकायचा. चाचांच्या एका वाक्याने त्याचं मन पूर्णपणे बदलून टाकलं. पैसे सगळे कमवतात, पण नफा कमवण्यासाठी इमानदारी हवी.
चाचांशी बोलल्यानंतर दोन दिवसात सागरने भाजी दुकान उघडण्याची तयारी सुरू केली. चाचांनी शहरातील एका चांगल्या कॉलनीत एक दुकान दाखवले. पूर्वी भाजीचा व्यवसाय होता, पण काही महिन्यांपासून दुकान रिकामं होतं. दुकानाचं मालकाने भाडं चार हजार रुपये महिन्याला ठरवलं. त्या परिसरासाठी ते योग्य होतं. सागरने आपल्या जमा केलेल्या पैशातून ॲडव्हान्स दिला आणि दुकानाबाहेर नवीन बोर्ड लावला, ताजी भाजी भंडार, सागर कुमार. दुकान सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी रामलाल चाचांनी त्याचा हात धरला आणि म्हणाले, बाळा, आता हे तुझं स्वप्न आहे. मेहनत, इमानदारी आणि चेहऱ्यावर हास्य ह्या तीन गोष्टी कधीही सोडू नकोस. सागरने त्या दिवशी सकाळी चार वाजता उठून मंडीतून ताज्या भाज्या आणायला सुरुवात केली. ग्राहकांशी बोलण्याचा त्याचा अंदाज असा होता की एकदा आलेला ग्राहक पुन्हा परत येईल. भाजी मोजून देताना तो नेहमी हसून बोलायचा आणि वृद्ध महिलांना स्वतः झोळी धरण्यास मदत करायचा.
हळूहळू त्या कॉलनीत त्याच्या दुकानाची ओळख झाली. पहिल्या महिन्यातच त्याची विक्री सत्तावीस हजार रुपये झाली, ज्यात नऊ हजार रुपये शुद्ध नफा होता. भाडं, जाण्याचा खर्च आणि भाजी खर्च वजा केल्यावरही सागरकडे पाच हजार रुपये घर पाठवण्यासाठी शिल्लक होती. आता दर आठवड्यात त्याच्या दुकानावर ग्राहक वाढू लागले. तो आता सर्व प्रकारचा भाजीपाला विकत होता. दर आठवड्यात कमाई थोडी वाढत होती, पण सागरचा पैशांबद्दलचा मोह नव्हता. त्याला फक्त एक स्वप्न पूर्ण करायचं होतं, बहिणीचं लग्न करायचं आणि आईला सुखात ठेवायचं. एका रात्री दुकान बंद करताना सागरने चाचांना म्हटलं, चाचा, आज मी तुमच्यासाठी समोसे आणतो. पण चाचांनी त्याला थांबवलं. नाही बाळा, आज बस जरा, तुला काही सांगायचंय. हो, बोला चाचा. चाचा म्हणाले, सागर, या दुकानात तू जे काही मिळवलंस ते काही चमत्कार नाही. हे सगळं तुझ्या मेहनतीचं, तुझ्या नियमांचं आणि तुझ्या प्रामाणिकपणाचं फळ आहे. या शहरात कोणताही माणूस कुणाला फुकट काही देत नाही. तू प्रत्येक गोष्टीसाठी घाम गाळलास आणि ही गोष्ट तुला नेहमी लक्षात ठेवायला हवी. सागर हसला, मग हळूच म्हणाला, चाचा, यात तुमचाही खूप हात आहे. तुम्ही मला मार्ग दाखवला, शिकवलं, नाहीतर मी सुद्धा कोणत्या तरी बोऱ्या उचलणाऱ्या कामात हरवून गेलो असतो. चाचांच्या डोळ्यात पाणी आलं, पण त्यांनी फक्त डोके हलवलं.
एका रात्री सागरने आईला फोन केला. आई, आता बहिणीचं लग्न करायचंय. थोडा पैसा जमा झालाय. आता मला काही दिवस गावात थांबावं लागेल. आईच्या आवाजात भावुकता होती. बाळा, तुला मी हवा होतं तसे स्वप्न पूर्ण केलेत. आज तुझा बाप असता तर पहिल्यांदा तुझ्या डोक्यावर हात ठेवला असता. पुढच्या आठवड्यातच सागरने कच्च्या घराची छत पक्की करून घेतली. भिंतीवर प्लास्टर केले आणि दरवाजे खिडक्या बदलल्या. संपूर्ण गाव आश्चर्यचकित झाले. अरे, हा तो सागर आहे जो पूर्वी लाला यांच्याकडे काम करायचा. पण सागरला कुणी काय म्हणतो याची पर्वा नव्हती. काही आठवड्यात प्राजक्तासाठी एक चांगला मुलगा मिळाला. गावाजवळचाच होता, शिकलेला आणि हुशार. सागरने आईला सांगितलं, आई, आता प्राजक्ताचे लग्न करूया. साधारण पण सोप्या आणि साधेपणाने भरलेल्या लग्नात प्राजक्ताच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते. आईच्या डोळ्यात आत्मसंतोष दिसत होते. लग्नानंतर सागरने गावातील कच्चं घर विकलं. आईला सोबत घेऊन शहरात त्या भागात लहानसे घर विकत घेतले, जिथे त्याची दुकान होती. आता सागर एक पक्का व्यावसायिक बनला होता. दररोज मेहनत करतो, आईसोबत दुपारी जेवतो आणि दुकान बंद करण्याआधी झाडू लावतो. एक दिवस आईने त्याला सांगितलं, बाळा, खूप मेहनत करून तू इथंपर्यंत पोहोचून तू स्वतःचा मार्ग तयार केला आहेस. सागर हसत म्हणाला, आई, आता फक्त तू आराम करायचा. हे घर फक्त तुझं आहे आणि आई, जे काही मिळालंय ते फक्त मेहनतीनं मिळालंय. मित्रांनो, सागरची ही कथा प्रत्येक अशा माणसाची कथा आहे जो गरिबीमध्ये जन्मला, संघर्षात जगला, पण हार मानली नाही. मित्रांनो, परिस्थिती वाईट असेल तरी घाबरू नका. त्या अडचणी तुम्हाला मजबूत बनवायला आल्या आहेत. गरिबी, टीका आणि अडथळे तुम्हाला तोडायला नव्हे तर सुधारायला येतात. आणि जेव्हा तुम्ही स्वतःला इमानदारी, मेहनत आणि धैर्याने घडवत जाता, तेव्हाच ते जग एक दिवस तुम्हाला सन्मान देतं. मित्रांनो, अशाच नवनवीन कथेसाठी Vikky Katha या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच प्रेरणादायी शॉर्ट्स पाहण्यासाठी आमचे Vikky Katha चॅनल पाहायला विसरू नका. धन्यवाद. अशाच नवनवीन कथा पाहण्यासाठी.